नमस्कार मंडळी, मी नीता तुमच्या सर्वांचे माझ्या स्वामी टीप्स मराठी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी स्वामी समर्थ तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण रोज दिवाला लाव दिवा लावतो त्याविषयी काही विशेष नियम जाणून घेणार आहोत. तेलाचा किंवा तुपाचा दिवा केव्हा, कधी आणि कसा लावायचा आणि आपल्याला यशाची प्राप्ती मिळावी म्हणून कुबेर निरंजन दिवा आपल्याला कसा वा कुठे ठेवायचा याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. आणि हा दिवा लावल्याने आपल्या घरावर लक्ष्मीची कृपा सदैव राहील. जसे की आपण सर्वजण दररोज देवघरात दिवा लावतोच, पण त्याचे योग्य फळ मिळावे यासाठी आपल्याला काही गोष्टीकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही देवघरात दिवा लावताना तो काळा आहे का हे पाहून घेणे खूप महत्त्वाचे आहे. दिवा जर काळा पडलेला असेल तर तो स्वच्छ घासून स्वच्छ करूनच देवाला दिवा लावावा. त्याचबरोबर जर तुमचा दिवा तुटलेला असेल किंवा त्या दिव्यातून तेल सांडत असेल तर असा दिवासुद्धा देवघरामध्ये लावू नये. जर तुम्हीसुद्धा अशा दिव्यामध्ये वाती लावत असाल तर आजपासूनच बंद करा. अशामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होत नाही, कारण जिथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंताचा वास असतो. म्हणून देवाला दिवा लावताना सुद्धा आपल्याला तो स्वच्छ करून लावायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरावर कुबेराचा आशीर्वाद मिळावा म्हणून दररोज रात्री तेलाचा दिवा लावत असाल तर ते तेल राईचे किंवा तिळाचे असावे आणि रात्रीच्या वेळी दोन दिवे लावावे. जर तुमच्याजवळ कुबेर निरंजन दिवा असेल तर अति चांगले, जर नसेल तर तुमच्या रोजच्या दिव्यातसुद्धा तुम्ही दिवा लावू शकता. आणि हा दिवा लावल्यानंतर आपल्याला त्यात एखादी लवंग किंवा लवंग जर नसेल तर एखादी काळी तीळ व तांदूळ त्यात टाकायची आहे. अशा प्रकारे जर दिवा लावला तर आपल्याला धनसंपत्तीची प्राप्ती होते. पण हा दिवा लावल्यानंतर तो जमिनीवर ठेवायचा नाही. तो दिवा ठेवण्यासाठी जमिनीवर थोडेसे तांदूळ किंवा गहू टाकायचे आणि त्यावर हा दिवा लावायचा. हा दिवा लावल्याने तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा राहते आणि पैशाची कधीच कमी भासणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा आजपासूनच दिवा लावायला सुरुवात करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.